जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे आणि यातच लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार आहेत का याविषयी अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्य सरकारने 6 महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अपयशी ठरल्यानंतर महायुती सरकारने महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी ही योजना आणली आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही योजना लागू करत असताना काही माफक अटींसह 21 वर्षे ते 65 वर्षांपर्यंत वय असलेल्या सर्व महिलांना सरसकट या योजनेचा लाभ दिला जात आहे. निवडणूक काळात आचारसंहितेमुळे ही योजना थांबवण्यात आली होती. आता निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली असून निवडणुकीचा निकाल देखील लागला आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रात महायुतीला मोठा लाभ झाला असून जनतेने महायुतीच्या पदरात बहुमताचं दान टाकलं आहे. त्याचबरोबर आचारसंहिता देखील उठवली आहे. त्यामुळे राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची प्रतीक्षा लागून आहे. महायुती सरकारने निवडणूक काळात घोषणा केली होती की महाराष्ट्रात पुन्हा एकदा त्यांचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपयांचा हप्ता दिला जाणार आहे. तर दुसऱ्या बाजूला दबक्या आवाजात चर्चा देखील होती की निवडणूक झाल्यावर ही योजना बंद होणार आहे किंवा या योजनेचे निकष देखील बदलले जाणार आहेत. सरसकट सर्वच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही अशा पद्धतीची चर्चा देखील सुरू होती. त्यातच नोव्हेंबर महिना संपला असून अजून योजनेचा हप्ता महिलांना वितरित केलेला नाही. त्यामुळे महिलांसह राज्यातील जनतेच्या मनात या योजनेबाबत संभ्रम निर्माण झाले आहेत. या दरम्यान अजित पवार यांनी या योजनेबाबत भाष्य करून महिलांच्या मनातील संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये कोणत्याही प्रकारचे बदल केले जाणार नाहीत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सगळ्यात आधी मिळवण्यासाठी आपल्या WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.